महसूल सैनिकी सप्ताहाच्या उपक्रमाला आजी माजी सैनिकाचा चांगला प्रतिसाद. तालुक्यातील आजी माजी सैनिकांच्या समस्या लवकरच निकाली काढणार, देवगडच्या नायब तहसीलदार प्रांजळ पवार यांनी दिली माहिती. जय भारत, जय संविधान. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत महसूल सैनिकी सप्ताहाचा पंधरवडा चालू आहे. सैनिकासाठी देवगडच्या महसूल विभागामार्फत दहा ऑगस्ट हा दिवस देण्यात आला होता. त्यामध्ये अनेक आजी माजी सैनिकांनी तालुक्यातील सैनिकी परिवारांच्या तसेच आपापल्या समस्या मांडल्या. सैनिकांच्या या समस्या लवकरात लवकर निकाली काढण्यात येतील असे नायब तहसीलदार प्रांजळ पवार मॅडम यांनी सांगितले. कुंभारी परिसरातील महादेवाच्या मंदिराकडे जाण्याचा तेहतीस फुटाचा शिवरस्ता मोकळे करण्याबाबत तसेच सैनिकांच्या घरकुलाबाबत, शेतींच्या रस्त्यांच्या वादाबाबत, अतिक्रमणे केलेली शेती नियमानुसार कायम करण्याबाबत अशा अनेक मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. तसेच प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतच्या भिंतीवर सर्व सैनिकाचे सैनिक सेवा दर्पण माहितीचा आरसा असे बॅनर लावण्यात यावे. ही गट विकास अधिकारी यांच्याकडून प्रत्येक गावाच्या सचिवास माहिती संकलन करून सर्व सैनिकाची माहिती पंचायत समिती स्तरावर देण्यात यावी. देवगाव राजा तालुक्यामध्ये अमर जवान स्मारकाचे काम चांगल्या पद्धतीने झाले असून आजी माजी सैनिकासाठी एका ऑफिसच्या जागेसाठीचा प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा अशी सर्व माजी सैनिकांनी मागणी केली. सैनिकांच्या या मागणीचा पाठपुरावा करून सैनिकांच्या ऑफिससाठी जागा लवकरात लवकर उपलब्ध करून देऊ असे नायब तहसीलदार प्रांजळ पवार मॅडम यांनी सांगितले. या प्रसंगी बालाजी कौशल व बाबूराव दराडे यांनी सैनिकांच्या समस्या व प्रश्न लिहून घेतले. या कार्यक्रमासाठी देवगडच्या तालुक्यातील बहुतांश आजी माजी सैनिक यांची उपस्थिती होती. भीमराव चाटे, देवगडच्या तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
पर्यंत जो कार्यक्रम ठेवला होता त्यामध्ये दहा ऑगस्ट हा सैनिकांसाठी स्पेशल राखून ठेवलेला एक दिवस होता. शा- म्हणजे सैनिकांचं महत्त्व समाजामध्ये, देशा देशा सुरक्षेसाठी काय आहे हे काही कोणाला सांगायची गरज नाही. देशाची सुरक्षितता सैनिकांच्याच भरोश्यावर असते आणि त्या त्याच भरोश्यावर देशातले नागरिकसुद्धा चांगलं जीवन जगत असतात. त्यामुळं त्याची जाणीव नागरिकांनाही आहे, प्रशासनाला आहे, शासनाला आहे आणि सर्वांनाच ते त्याच्या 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 याच्यावर आपल्या देशाची सुरक्षितता अवलंबून आहे. तर त्यासाठी आपला हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी आपण आलात, आपला अमूल्य वेळ दिला. ते सर्वांनी एकमेकाशी हसत हसत खेळत चर्चा केली, एकमेकाच्या समस्या सा- सांगितल्या. नायब तहसीलदार मॅडम असतील, निवासी नायब तहसीलदार कौशल्य साहेब असतील, दराडे साहेब असतील, अं, संघटनेचे तालुका अध्यक्ष असतील, या सर्वांनी एकमेकाशी आपण खेळीमेळीने आपल्या समस्या एकमेकांनी ऐकून घेतल्या, चर्चा झाली, आपल्या समस्याचं निराकरण नोट डाऊन केलेलं आहे, त्याचं निराकरण होईल. तरी अं, अध्यक्षांच्या वतीनं हा आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.